साक्री तालुक्यातील कावठे शिवारात पती पत्नीचे भांडण सोडवायला गेलेल्या सासूला जावयाने लाकडी दांडक्याने मारहाण केल्याने त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. साक्री पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 6/10/2024 रोजी रविवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास कावठे शिवारातील खडीक्रेशरजवळ जयश्री सोनवणे व त्यांचे पती कैलास सोनवणे यांच्यात काही कारणास्तव भांडण सुरू झालं. भांडण सोडवण्यासाठी सासू अरुणाबाई माळचे व सासरे राजेंद्र माळचे राहणार वासखेडी तालुका साक्री गेले असता तेव्हा त्यांना जावई कैलास सोनवणे याने सासू आणि सासऱ्याला लाकडी दांडक्याने पायावर व डोक्यावर मारहाण केली. या मारहाणीत सासू अरुणाबाई माळचे यांना डोक्यात लाकडी दांडका मारल्याने त्या जमिनीवर कोसळल्या. त्यांना परिसरातील नागरिकांच्या मदतीने ग्रामीण रुग्णालय साक्री येथे दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरी यांनी तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी संशयित आरोपीविरुद्ध साक्री पोलीस ठाण्यात जयश्री सोनवणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक 6/10/2024 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास आम्हाला कावठी येथील पोलीस पाटील श्री बोरसे यांनी फोनद्वारे कळवले की कावठे शिवारामध्ये असलेल्या डांबराच्या प्लांटजवळ मारामारी झालेली आहे आणि त्यामध्ये जयश्री कैलास सोनवणे मारामारी झालेली आहे असं कळवलं. आम्ही तात्काळ पोलीस वाहनाने त्या ठिकाणी गेलो असता जयश्री कैलास सोनवणे वय 26 वर्ष यांनी असं सांगितलं की त्यांचे आई वडील राजेंद्र शांताराम मालचे आणि अरुणा राजेंद्र मालचे हे नवरा मारहाण करतो हे भांडण मिटवण्यासाठी आलेले घरी असं कळवलं. त्यावेळी राजश्री म्हणजे जयश्री कैलास सोनवणे यांनी असं सांगितलं की भांडण मिटवत असताना तिचे पती कैलास सोनवणे यांनी त्यांच्या आईच्या आणि वडिलांना डोक्यामध्ये लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्याच्यामध्ये वडील गंभीर जखमी झाले आणि आई देखील गंभीर जखमी झाली. त्यांना दवाखान्यात तात्काळ हलवण्यात आलं. दवाखान्यात साक्री येथे नेलं असताना आईला मयत घोषित केलं आणि वडिलांना पुढील उपचारासाठी धुळे येथे पाठवण्यात आलेलं आहे. वडिलांची तब्येत चांगली आहे आणि पुढील आम्ही सदर प्रकरणावरून आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून साक्री पोलीस स्टेशन येथे 339/24 BNS act कलम 103 (1), 118 (2) या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत. आरोपी हे फिर्यादीचे पती आहे, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. त्यांना अटक करून पुढील कारवाई करत आहोत.
जितेंद्र जगदाळे, साक्री प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.